गावाकडं गणेशोत्सवाची मजा काही औरच असते. गणेशोत्सव म्हणजे गावचा श्वास आणि गावचा प्राण असतो. अनेक चाकरमानी गणेशोत्सवानिमित्त गावाकडे येतात. गणेशोत्सवात घरोघरी चैतन्य पसरलेलं असतं आणि सामूहिकरित्यासुद्धा एक चैतन्याचं वातावरण गणेशोत्सवात असतं. आमच्या पेण तरपतळे गावामधील आमची पोटले आळी गणेशोत्सवाच्या निमित्ताने विविधांगी कार्यक्रम आणि उपक्रम राबवते. ज्या पद्धतीने सार्वजनिक स्नेहभोजनाचा कार्यक्रम असतो, तसंच सार्वजनिक अल्पाहाराचा कार्यक्रम गणेशोत्सवाच्या निमित्ताने गेली 20-25 वर्ष आमच्या आळीमध्ये सुरू आहे. आणि ही जी तयारी आपण पाहतोय, ही तयारी आहे ती वडापावची. या ठिकाणी या मोठ्या पातेल्यामध्ये आपल्याला दिसत आहेत ती 20 किलो बटाटी आम्ही या दिवसामध्ये शिजवलेली आहेत आणि गणेशोत्सवाच्या गौरी पूजनाच्या दिवसाचा हा सगळा नाश्त्याचा आम्ही उपक्रम केला. आणि या संपूर्ण 700 Vadapaav जे आम्ही केले, या 700 वडापावचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अत्यंत आनंदाने आमच्या आळीमध्ये या दिवसांमध्ये एक कोणता तरी दिवस पकडून आम्ही सार्वजनिक अल्पाहाराचा एक उपक्रम त्या ठिकाणी करतो. रात्र असते आणि रात्रीमध्ये सर्वत्र गणपतीचं जागरण चालू असतं आणि या गणपतीच्या जागरणाच्या निमित्ताने मग एखाद्या वर्षी भाजीपाव असेल, एखाद्या वर्षी त्या ठिकाणी मिसळपाव केलं जातं. वेगवेगळे पदार्थ करण्याचा उपक्रम गेल्या 20-25 वर्षामध्ये आम्ही कायम ठेवलेला आहे. सर्व आमची मुंबईकर मंडळी यासाठी झटत असते, ग्रामस्थही असतात आणि हे ग्रामस्थसुद्धा त्या ठिकाणी झटत असतात आणि सर्वांनी एकत्र यावं, खावं आणि आनंद साजरा करावा हाच यामागचा हेतू असतो. या ठिकाणी आपण पाहतोय तर जी चटणी बनवणं आवश्यक आहे, या चटणी बनवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू होतं. या ठिकाणी आता बटाटी शिजून झाल्यानंतर जर आपण पाहिलं तर ही बटाटी थंड करण्याचं आणि ते थंड केल्यानंतर आता या ठिकाणी संपूर्ण बटाटी सोलून घेण्याचं काम ही सगळे आमची मंडळी करत आहेत. या फ्रेममध्ये आपल्याला दिसेल. अत्यंत आनंदाने कोणतीही तक्रार न करता सर्वजण या सगळ्या कामामध्ये सहभागी होतात. आणि या ठिकाणी आता बटाटी सोलून झाल्यानंतर त्यांना स्मॅश करण्याचं काम ही आमची सगळी मंडळी करते. यातली वैशिष्ट्यपूर्ण बाब अशी की या ठिकाणी या फ्रेममध्ये दिसणारे प्रत्येकजण हे कुकिंगचं चांगलं काम करतात. जे काही अन्नपदार्थ आहेत, जो काही नाश्ता आहे तो बनवण्याचं काम ही सगळी मंडळी उत्स्फूर्तपणे करत असतात आणि त्या ठिकाणी तो जो आनंद घेण्याचा जो काम आहे ना, आनंद घेण्याचं काम या निमित्ताने केलं जातं.
या ठिकाणी हा कढीपत्ता आपल्याला दिसतोय. हा सुहाना सब्जी मसाला आहे, मीठ आहे, हळद आहे, त्या ठिकाणी मोहरी आहे. या ठिकाणी हे जे आहेत ते अख्खे धणे ह्या ठिकाणी आहेत आणि हा अद्रक आणि मिरची याची पेस्ट सोबत लसूणसुद्धा आहे. अद्रक, लसूण आणि मिरची यांची ही पेस्ट या ठिकाणी केलेली आहे आणि तडका देण्याचं काम या बाजूला इकडे आता कढईमध्ये सुरू आहे. गावाकडची जी पूर्वपरंपरागत पद्धती आहे, फाटी लावून त्या ठिकाणी चुला तयार करून जी काही जेवणाची पद्धत आहे तीच कायम ठेवताना या ठिकाणी यावर्षी वडापावचा हा बेत सुरू आहे. साधारणपणे 500 Vadapaav तयार होतील एवढं मटेरियल या ठिकाणी आता तयार केलेलं आहे आणि इथे आता धणे टाकलेले आहेत आणि हे धणे टाकून झाल्यानंतर आता पूर्णपणे ते तडका देण्यासाठी जेव्हा तयार होतील तेव्हा या भाजीचा जो काही तडका आहे तो दिला जाईल. ही जी आपण पेस्ट केलेली होती, आळं, लसूण आणि मिरची, त्याची पेस्ट या ठिकाणी आता फोडणीत दिलेली आहे. ही कढई आणि या कढईमध्ये जे काही आवश्यक मटेरियल आहे ते या ठिकाणी आपल्याला दिसेल. धणे आहेत, त्याच पद्धतीने मोहरी, कढीपत्ता आणि जी आपण पेस्ट तयार केली होती ती पेस्ट. हे जे आपण पेस्ट बनवणार आहोत किंवा हे जे आपण या ठिकाणी हा जो तडका दिलेला आहे हा तडका पूर्णपणे स्मॅश म्हणजे पूर्णपणे या ठिकाणी एकच जीव करून या ठिकाणी हा शिजवला जाणार आहे. आणि हा शिजवला गेल्यानंतर जी आपण बटाटी सोललेली आहेत या सोललेल्या बटाट्यांमध्ये हे मिक्स केलं जाईल आणि मग त्यानंतर खऱ्या अर्थाने जो आपण वडा बनवणार आहोत हा वडा तयार होण्यासाठी त्या ठिकाणी सज्ज होईल. असं आहे की इथे असलेले सगळे बरेचसे जण जे आहेत हे अशा पद्धतीची फोडणी करू शकतात. कुठलाही पदार्थ असू दे तो पदार्थ करू शकतात. गावचं गाव जेवण जेव्हा असतं, मटण असेल किंवा भाजीचं जेवण असेल, कुठल्याही जेवणामध्ये इथले गावकरी आमचे सगळे आहेत, हे सगळे मास्टर आहेत.
भरत या ठिकाणी सांगतोय आपल्याला की तो जेव्हा हॉटेलमध्ये काम करायचा तेव्हा अशाच पद्धतीने वडे करण्यासाठीची जी भाजी आहे ती भाजी तो तयार करायचा. भरतला आपण मागे एका व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे, ते म्हणजे आपण जो शेवलांचा व्हिडिओ केला होता, या शेवलांच्या व्हिडिओमध्ये माझ्या सोबतीला जो होता तो भरत. जसं भरत शेवला चांगल्या पद्धतीने काढू शकतो, ओळखू शकतो, तसाच भरत चांगला कुक पण आहे. आताच्या या ज्या फ्रेममध्ये आम्ही तिघेजण दिसतोय, हे तिघेजण आम्ही एका हॉटेलमध्ये कामाला होतो. मुंबईमध्ये न्यू पौर्णिमा नावाचं हॉटेल आहे आणि त्या हॉटेलमध्ये आम्ही तिघेजण, पहिला मी त्या हॉटेलमध्ये गेलो, मी जवळपास 3 महिने काम केलं. माझ्यानंतर पोपट आहे तो न्यू पौर्णिमा हॉटेलमध्ये वर्षभर कामाला होता आणि पोपट निघाल्यानंतर माझा भाऊ प्रशांत जवळपास 1.5 वर्ष न्यू पौर्णिमा हॉटेलमध्ये होते. आम्ही तिघेजण ज्या हॉटेलमध्ये काम केलं ते हॉटेल खूप चांगलं होतं आणि त्याचा अनुभव या कामामध्ये आम्हाला आज निश्चितपणे उपयोगी होतोय आणि आम्हाला त्याचा अभिमान पण आहे. आता ही भाजी पूर्ण तयार झालेली आहे. भाजी म्हणजे ही जी आपण फोडणी दिली, ही फोडणीची चटणी जी आहे ही तयार झालेली आहे आणि आता ही तयार झालेली फोडणी आहे, ही फोडणी त्या ठिकाणी या सगळ्या जी बटाटी आपण जी सोलून घेतलेली आहे, या सोलून घेतलेल्या बटाट्यांमध्ये ही भाजी त्या ठिकाणी मिक्स केली जाईल आणि मग नंतर खऱ्या अर्थाने पुढची प्रोसेस सुरू होईल. आता या ठिकाणी ही जी भाजी फोडणी तयार झालेली आहे, ही फोडणीचा एक वेगळा असा सुगंध, एक वेगळा असा वास जो आता आमच्या सगळ्यांच्या नाकामध्ये शिरतोय, हा या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा तडका भाजीचा झालेला आहे, जिला आपण फोडणी म्हणतो.
फोडणी देऊन झाल्यानंतर आपण जी बटाटी सोललेली होती, या सोललेल्या बटाट्यांमध्ये या सर्व फोडणीचा जो अंश आहे, ही जी फोडणी आहे, ही फोडणी मिक्स करण्याचं काम या ठिकाणी जी काही बटाटी जास्त मोठी राहिलेली असतील ती लहान करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपण पाहतोय या पातेल्यामध्ये तर आपल्याला जी आपण सोलून घेतलेली बटाटी आहे ती सोलून घेतलेली बटाटी एकत्रित करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि ही बटाटी एकत्रित आता केल्यानंतर ही जी आपण फोडणी केलेली होती ती फोडणी याच्यामध्ये मिक्स केली जाईल आणि तिचं एकजीव झाल्यानंतर त्या ठिकाणी वडे बनवण्याचं जे काम आहे हे वडे बनवण्याचं काम सुरू होणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय ही जी फोडणी आहे ही फोडणी त्या ठिकाणी त्या सोललेल्या बटाट्यांमध्ये टाकण्याचं काम सुरू आहे.
अत्यंत उत्साहाने ही सर्व कामं मुंबईकर मंडळी, ग्रामस्थ मंडळी करत असतात. आणि या सगळ्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसेल की ही सगळी जी पिढी आहे ही सगळी तरुण पिढी आहे. यातले बरेच अंशी आपले सर्वजण हे तरुण दिसतात आपल्याला. या ठिकाणी गावातील महिलासुद्धा त्या सगळ्या कामामध्ये सहकार्य करतात, मदत करतात. खरं म्हणजे जेव्हा मोठं जेवण बनवायचं असेल, मोठ्या प्रमाणात एखादं जेवण पदार्थ बनवायचा आहे, त्यावेळेस पुरुषच त्या ठिकाणी मोठी भांडी उचलण्याचं काम करतात, त्या ठिकाणी शिजवण्याचं काम करतात. महिलाही त्या ठिकाणी छोटी मोठी जी कामं आहेत ही कामे करण्यामध्ये मदत करत असतात. एक वेगळा आनंद या निमित्ताने सगळ्यांना मिळतो. या ठिकाणी आपण पाहिलं तर कोथिंबीर आहे, मिरची आहे, हे बारीक करण्याचं काम अत्यंत कुशलतापूर्वक हे काम सगळेजण करतात. म्हणजे आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की ही सर्व कामं ही सर्वजण कुठे शिकली. तर अशाच पद्धतीने जेव्हा सामूहिक भोजन होतं, सामूहिक जेव्हा अन्नपदार्थ शिजवले जातात तेव्हा सगळेजण मदत करतात आणि मग एकमेकांचे पाहून त्या ठिकाणी ही कामं सगळेजण अत्यंत कुशलपणे करत असतात. या ठिकाणी वडे बनवण्यासाठी जे पीठ आवश्यक आहे हे पीठ या ठिकाणी आता एकत्रित करण्याचं काम अनेक जण करतायत. वडे बनवण्याच्या शेवटच्या टप्प्यावर आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपण या व्हिडिओच्या फ्रेममध्ये पाहतोय हा जो आहे विनायक, त्या ठिकाणी वड्यांची जी भाजी आहे आणि जे आपण बटाट्याची सोलून घेतलेली सगळी जी काही बटाटी आहेत ही बटाटी त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स केल्यानंतर आत्ता प्रत्यक्ष वडे बनवण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि हे वडे बनवण्याचं जे काम आहे हे आता प्रत्येकजण वडे बनवण्याचा आनंद त्या ठिकाणी घेत आहेत. अत्यंत मापामध्ये व्यवस्थित, कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी घाई गडबड न करता सगळेजण या कामामध्ये आपल्याला सहभागी झालेले दिसतात आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आपल्याला आनंद आणि उत्साह त्या ठिकाणी दिसून येईल. साधारणपणे आमचं टार्गेट जे होतं हे 500 वड्यांचं होतं, परंतु 200 वडे आम्ही त्या ठिकाणी अजून वाढविले आणि एकूण 700 वड्यांचं बजेट त्या ठिकाणी आम्ही केलं आणि अशा पद्धतीने हे 700 वडे तळण्याचं काम आता या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या फ्रेममध्ये जे आपण पाहतोय ते काशीनाथ आहे, पोपट आहे, हे दोघेही या सगळ्या कामामध्ये एक्सपर्ट आहेत. बाकीचे सुद्धा सगळे एक्सपर्ट आहेतच, पण या दोघांनी या ठिकाणी अत्यंत मन लावून जे काही काम केलेलं आहे. आता या ठिकाणी हे वडे आता बाहेर काढले जात आहेत. आपण जर पाहिलं तर प्रत्येकाची जी कृती आहे ही अगदी एक्सपर्ट असल्यासारखी आहे. त्यामुळे हा जो आनंद आहे ना, हा आनंद एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आपल्याला दिसतोय. आणि ह्या जो वडे काढल्यानंतर जो पहिला भरणा आपल्याला या ठिकाणी दिसतोय, या फ्रेममध्ये सगळेजण आपल्याला सांगतायत की वडे छान झालेले आहेत.
आणि या वड्यांचा आनंद घेताना हे सर्वजण आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एका बाजूला वडे तळण्याचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने वडे तळल्यानंतर पहिलाच भरणा जो आहे हा अशा पद्धतीने कमी झाला आणि त्या ठिकाणी साधारणपणे 20-25 वडे जे आहेत हे सुरुवातीचे वडे सगळ्यांनी अत्यंत आनंदाने चाखून घेतले. आपण एखाद्या दुकानामध्ये जे दृश्य पाहतो तेच दृश्य या ठिकाणी आपल्याला या सगळ्या फ्रेममध्ये दिसून येईल. अत्यंत घामाघूम होऊन परंतु पूर्णपणे स्वच्छतेची काळजी घेत हे Vadapaav बनवलेले आहेत. या फ्रेममध्ये आपल्याला 700 पाव दिसतील या ठिकाणी आणि एका बाजूला या ठिकाणी वडापावसोबत जी चटणी आवश्यक असते ती दोन प्रकारची चटणी या ठिकाणी बनवण्याचं काम सुरू आहे आणि ही चटणीसुद्धा अत्यंत टेस्टी त्या ठिकाणी झालेली आपल्याला दिसेल. एका बाजूला वडे काढण्याचं काम आहेच चालू आणि वडे बनविण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी सुरू आहे. या फ्रेममध्ये दिसणारे जे आपल्याला आहेत या फ्रेममध्ये मी स्वतः आहे, भरत आहे, योगेश त्या ठिकाणी आपल्याला या फ्रेममध्ये दिसतोय. अत्यंत नजाकतीने त्या ठिकाणी भरत आहे.
आपल्या भरतच्या हाताची नजाकत बघते. अझरुद्दीन कसं असा कलाईचे शॉट मारायचा तसे बघ.
भरतच्या या नजाकतीला अझरुद्दीन खेळाडू आपले होते, त्यांची उपमा राजूने त्या ठिकाणी दिली. या ठिकाणी अजूनही वडे बनवण्याचं काम चालू आहे. मोहनदादा आहे त्या ठिकाणी, श्रीकांत दादा आहे, दोघेजण त्या ठिकाणी काम करतायत. त्या फ्रेममध्ये आपण पाहिलं या ठिकाणी आता वडे बनवल्यानंतर घरातील ज्या महिला, लहान मुलं आहेत, या लहान मुलांना, महिलांना Vadapaav वाटण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. अत्यंत आनंदाने सर्वजण त्या ठिकाणी Vadapaav खाण्याचा जो काही आनंद आहे तो घेत आहेत आणि एकमेकाला सांगतायत सुद्धा. ही चिमुकली त्या ठिकाणी ॲक्शन करून वड्याचा आनंद घेते. गावाकडे विस्तव पेटवण्यासाठी ही जी खुबी आहे ही अत्यंत पूर्वपरंपरागत वापरली जाते आग पेटवण्यासाठी. आणि आता Vadapaav बनवण्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं असताना सर्वजण अत्यंत आनंदाने Vadapaav खाण्याचा आनंद त्या ठिकाणी घेत आहेत. गावाकडची गणपतीची जागरणाची ही जी परंपरा आहे ही आमच्याकडे कायम आहे आणि अशीच ती परंपरा कायम राहणार आहे.